Shri Swami Samarth. माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी पॉकेटामध्ये 11 पैकी 1 वस्तू ठेवा. 7 मिनिटात चमत्कार बघा. प्रत्येकाला वाटत आपलं पॉकेट भरलेलं असावं, म्हणजे पैसा हा प्रत्येकाच्या आयुष्यात आवश्यक असतो. पैसा पॉकेटमध्ये असेल तर आपल्या मनाला समाधान वाटत आणि बिना पैसे शिवाय आयुष्यात कोणताही सुख मिळत नाही. पण बऱ्याच व्यक्तींना असं होत की सकाळी पॉकेट भरलेलं असतं आणि संध्याकाळपर्यंत ते रिकामी होत. अस का होत? आपल्याकडे तो पैसा का टिकत नाही? तर आज आपण पाहणार आहोत की पॉकेट कायम भरून राहण्यासाठी काही उपाय असतात. कारण आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवता, मग पर्स असेल, पॉकेट असेल, काही जण बटवा वापरतात, तो बटवा असेल किंवा आपली तिजोरी असेल, कपाट असेल, जे लोक व्यवसाय करतात, उद्योगधंदा करतात त्यांचा कॅश बॉक्स असेल म्हणजे गल्ला असेल, या धन ठेवण्याच्या जागी लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या या 11 वस्तूपैकी कोणतीही एक वस्तू आपण नक्की ठेवा आपल्या पॉकेटमध्ये पैसा भरून राहण्यासाठी. पहिली गोष्ट आहे 21 तांदूळ. तर आपण हे 21 तांदूळ पुडी बांधून आपल्या पॉकेटमध्ये व्यवस्थित ठेवायचे आहे. कारण अन्न जसे कणाकणाने वाढते तसेच आपले पैसे देखील कणाकणाने वाढतात. ज्यांच्या पॉकेटमध्ये लक्ष्मी असते, जर त्यांच्या पॉकेटमध्ये आपण तांदूळ ठेवले तर आपले पैसे वाढण्यास व पैसे टिकून राहण्यास मदत होते. दुसरी वस्तू म्हणजे पिंपळाचे पान होय. जर आपण पिंपळाचे पान आपल्या पॉकेटमध्ये ठेवले तर आपले पैसे नेहमी टिकून राहतील आणि वाढत राहतील. होय, जर आपण कवडी आपल्या पॉकेटमध्ये ठेवली तर आपले पैसे वाढण्यास निश्चित मदत होईल. मित्रांनो, त्यानंतर येतो चांदीचा सिक्का. चांदी किंवा सोन्याचा सिक्का आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचा आहे. त्यावर विधी करून ठेवलेला असावा आणि तो ठेवताना काळजी घ्यावी की तो चुकूनही पडू नये. पडले तर आपल्यावर दुर्भाग्य येऊ शकते. त्यानंतर रुद्राक्ष पण ठेवू शकता, कारण रुद्राक्ष पॉकेटमध्ये ठेवण अत्यंत सोयीचे असते. छोट्या साईजमध्ये जर रुद्राक्ष पॉकेटमध्ये ठेवला तर तुमच्यावर लक्ष्मी देवतेची कृपा होते आणि तुमच्या पॉकेटमध्ये पैसा नेहमी टिकून राहतो. अजून एक गोष्ट अशी की आपले आई वडील आपल्याला पैसे देतात खर्चण्यासाठी किंवा इतर कामांसाठी सहज म्हणून दिलेला तो जर पैसा तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये व्यवस्थित सांभाळून ठेवला तर तुमचा पैसा कायम टिकण्यास मदत होते.
तो पैसा खर्चायचा नाही. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पैसा असतो तो कधीही खर्चायचा नसतो, तो पॉकेटमध्ये तसाच ठेवायचा. तो पैसा इतर पैसे ला टिकविण्यास व वाढवण्यास मदत करतो. त्यानंतर जे आपण पैसे पॉकेटमध्ये ठेवतो ते सरळ ठेवावे, घडी मारून ठेवू नये किंवा त्यांचे कोपरे दुमडलेले नसावे. यामुळे लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होते आणि रुष्ट झाल्यामुळे आपल्या पॉकेटमध्ये पैसा शिल्लक राहत नाही. त्यानंतर तुम्ही जर महालक्ष्मीचा फोटो जरी पॉकेटमध्ये ठेवला तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या मुकुटामध्ये मोरपंखा होय. कारण मित्रांनो, ही छोटासा मोरपंख आपण आपल्या धन ठेवण्याच्या ठिकाणी काही नक्की ठेवा. त्यामुळे केवळ धनाची प्राप्ती होते, पैशाचे प्राप्ती होते असे नव्हे, तर विद्या आणि ज्ञानसुद्धा त्यासोबत चालून येत. योग्य प्रकारचे निर्णय घेतले जातात विद्यार्थ्यांसाठी तर हा मोरपंख एक वरदानापेक्षा कमी नाही. आणि ज्यांना समोर फुल आहे अशा दोन साबूत लवंगा आपण आपल्या धन ठेवण्याच्या जागी ठेवा. यामुळे नकारात्मक शक्ती तर दूर राहतेच, मात्र जो पैसा वायफळ खर्च होतो, घरात जो पैसा टिकून राहत नाही त्या पैशाला टिकवून ठेवण्याचं आणि पैशांमध्ये वाढ करण्याचं काम या लवंगा करत असतात. तंत्रमंत्र शास्त्रात या लवंगाच फार मोठा महात्म्य सांगितलेला आहे. लवंगाचे उपाय हे तंत्र मंत्रशास्त्रात अगदी सर्रास केले जातात. पुढील वस्तू म्हणजे लाल रंगाचा कागद. मित्रांनो, एक छोटासा लाल रंगाचा कागद आपल्या पर्स, पाकिट, वॉलेटमध्ये नक्की ठेवून पहा. ज्या दिवशी ठेवाल, शक्यतो मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण या वस्तू आपल्या पर्स, पॉकेटात ठेवायच आहे किंवा कोणत्याही पौर्णिमेला अथवा अमावास्येला सुद्धा आपण या वस्तू ठेवू शकता. इतर दिवशी ठेवला तरी चालेल, मात्र मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा आणि अमावस्या हे काही विशेष दिवस असतात, विशेष तिथी असतात. तर कोणताही लाल रंगाचा कागद आपण आपल्या पर्स, पॉकेटमध्ये ठेवू शकता. लाल रंग माता लक्ष्मीस अत्यंत प्रिय आहे आणि लाल रंग हा आपल्या धनामध्ये, पैशांमध्ये बरकत निर्माण करतो, पैशाला स्वतःकडे आकर्षित करतो. हा लक्ष्मीला आकर्षित करणार रंग आहे.
पुढची वस्तू आहे कोणत्याही स्वरूपाचे यंत्र, मग त्यामध्ये कुबेर यंत्र असेल, श्रीयंत्र असेल, लक्ष्मी कुबेर यंत्र असेल, कोणत्याही प्रकारचे यंत्र, त्याची व्यवस्थित पूजा करून ते सिद्ध करून आपण आपल्या पर्स पॉकेटमध्ये ठेवून द्या. त्यामुळे सुद्धा पैसा वाढू लागतो. अनेकांना याचा शुभ परिणाम जाणवलेला आहे. स्वामी भक्त असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा.